हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की thumbnail कसं तयार करायचं, म्हणजे ना यूट्यूबमध्ये जे नवीन व्हिडिओ तयार करतात, नवीन ज्यांनी चॅनेल चालू केले ना त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आणि ज्यांना thumbnail जमत नाही, अगदी सोप्या भाषेत, अगदी सोप्या सरळ सिम्पल असं आपण तयार करणार आहे. अगदी दोन मिनटात पाच मिनटात तयार होणार आहे लगेचच. तर मग ना मी जेव्हा यूट्यूब चॅनल केले चालू केलेलं होतं ना, तर त्यावेळेस मला thumbnail काय असतं हे सुद्धा मला माहीत नव्हतं. नुसतंच thumbnail म्हणजे हा विषय म्हणजे नुसता शब्दच मला माहीत होता, म्हणजे thumbnail काय आहे हेच मला माहीत नव्हतं. मग नंतर मी यूट्यूबला सर्च केलं thumbnail काय आहे, thumbnail कसं असतं, thumbnail तयार कसं करायचं. पण ते जास्तच म्हणजे एडिटिंग करायला की नाही मी इन्स्ट इनशॉटवरून केलं होतं, कट कट कटपुटमधून. तर ते काय मला झालं म्हणजे जमलं नाही एवढं, जसं प्रॉपर असतं त्यावेळेस मला काही जमलं नाही. नंतर मग मी शिकत शिकत गेले. नंतर मी आहे त्याच फोटोंवरती ना जे ब्लॉगचं जे टायटल असतं ना ते त्याच्यावरतीच लावायला लागले. आणि नंतर मग असं म्हणजे शिकत शिकत गेले की कशापासून कसं तयार करायचं, फोटो बॅकग्राऊंड पाठीमागचं कसं एडिट करायचं वगैरे. तर मग नंतर मला जसं कळालं ना तसं मग म्हटलं मला जे येते माझ्यासोबत जे झाले ना की मला पहिल्यांदा जसं आलं नाही आणि कोणाला विचारलं तर त्यांनी असं व्यवस्थित सांगितलं नाही, कोणाच्या व्हिडिओमधून एवढं स्पष्ट असं समजलं नाही किंवा सांगितलं नाही, असं जे असतं ना ते त्या टाईपमध्ये, पण एवढं प्रॉपर जमलं नाही. पण ज्यावेळेस मला जे जमलं ना ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर मग आजचा व्हिडिओ आपल्याला त्याच्यासाठीच बघायचा आहे. आणि ना अगदी सिम्पल भाषेमध्ये मी पहिल्यांदा तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करणार आहे. म्हणजे कसं तयार करायचं आहे ना ते मी तुमच्या कोणतीही ॲप घ्यायला लागणार नाही, कोणतंही तुम्हाला दुसरे ॲप डाउनलोड करावे लागेल असं काहीसुद्धा करावं लागणार आहे. त्याच मोबाईलमधूनच आपल्याला करायचं आहे. फक्त इनशॉट ॲप जर नसेल तुमच्याकडे ना तर मग फक्त तीच ॲप तुम्हाला डाउनलोड करायला लागणार आहे. बाकी दुसरं काहीही करू करायला करायची गरज नाही आहे. अगदी साध्या सरळ सोप्या सिम्पल भाषेमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ना व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर ना नक्की मला कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल झाले का की नाही, असं हेल्प झाले की नाही त्या व्हिडिओमधून तुम्हाला, ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींना पण शेअर करा, ज्यांना thumbnail माहीत नाही किंवा तयार करता येत नाही त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा.
सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे का, क्रोम ॲपमध्ये जायचं आणि तिथे सर्च करायचं रिमूव्ह बॅकग्राऊंड म्हणून सर्च करायचं. तर रिमूव्ह बॅकग्राऊंड म्हणून आपण सर्च केलं ना तर लगेच तिथं खाली लिंक येते आपल्याला आणि लिंकवरती सर्च करायचं आणि सर्च केल्यानंतर अपलोड इमेज म्हणून येते. अपलोड इमेजवरती आपण क्लिक करायचं तिथं आणि आपल्याला जी फोटो आपला गॅलरीतला पाहिजे असेल ना तर तो एक फोटो घ्यायचा आणि तो एक फोटो म्हणजे तुम्हाला आता कोणत्या ह्याची थंबनेल बनवायचा आहे ना तो फोटो घ्यायचा आणि तो फोटो घेतल्यानंतर तिथे क्लिक करायचं. लगेचच का नाही त्याचं बॅकग्राऊंड आपल्याला रिमूव्ह करून देते ती. थोडासा वेळ लागतो पण लगेचच ते देते. आता बघा मी इथं किती छानपैकी रिमूव्ह करून घेतले आणि डाउनलोड म्हणून खाली एक ऑप्शन आहे आणि फ्री म्हणून त्याचं डाउनलोड करून घ्यायचं, तर ते आपल्या गॅलरीमध्ये लगेच सेव्ह होतं. आता दुसरा एखादा आपल्याला अजून एक फोटो पाहिजे असेल ना तो ही फोटो आपण लगेचच करून घ्यायचा आहे आणि तो म्हणजे आपला स्वतःचा असेल किंवा आणि एकदा आणि एका रेसिपीचा असेल किंवा दुसरं काय असेल तर तोही तुम्ही लगेच तिथं करून घ्यायचा आणि त्याचंही बॅकग्राऊंड लगेचच रिमूव्ह करून देते. थोडासा वेळ लागतो त्यामुळे आपण इथं थांबायचं आहे. बघा हा सुद्धा फोटो मी रिमूव्ह करून घेतलेला आहे, बॅकग्राऊंड रिमूव्ह. तर तोही डाउनलोड फ्रीमधून करून घ्यायचा आहे, तो गॅलरीमध्ये डायरेक्ट सेव्ह होऊन जातो. नंतर ना क्रोममधून बाहेर पडायचं आणि इनशॉट ॲप खोलायची आणि त्या ॲपमध्ये जे आपण जे डाउनलोड केलेले आहेत ना फोटो रिमूव्ह बॅकग्राऊंड रिमूव्ह जे केलेले आहेत ना तर ते घ्यायचे आणि फोटोमध्ये जायचं. फोटोमध्ये गेल्यावरती ना तिथं न्यू म्हणून हे करायचं, क्लिक करायचं आणि त्यामध्ये आपण लगेचच दुसरा एक फोटो घ्यायचा. मी हा फोटो घेतलेला आहे आणि लगेचच कॅनव्हासमध्ये जायचं, तिथं सोळा पॉईंट नऊ म्हणून जो आहे ना कॅनव्हास तो घ्यायचा आणि आपल्याला बॅकग्राऊंडसुद्धा चेंज करता येतं. जो बॅकग्राऊंड आपल्याला पाहिजे ना तोही घेता येतो, ज्या कलरमध्ये पाहिजे त्या कलरमध्ये आपल्याला तो घेता येतो. तर मी इथे एक बॅकग्राऊंड सिलेक्ट करते आणि सिलेक्ट केल्यानंतर हा जो फोटो आहे ना जेवढा मला मोठा किंवा छोटा साईज पाहिजे ना तेवढं मी करून घेते. आणि आणि ना त्याच्यासोबत आपल्याला अजूनही कुठला पाहिजे ना फोटो तर तोही लगेचच मी त्यामध्ये घेते. दोन फोटो त्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता मी टेक्स्ट जो आहे ना तो मी टेक्स्ट त्यामध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे जो तुम्हाला टेक्स्ट टाकायचा आहे, तुम्ही जी रेसिपी बनवली आहे किंवा ज्या रेसिपीचं नाव टाकणार आहे ना ते तुम्हाला ते तिथं टाकायचं आहे. आता मी बिर्याणीचा फोटो घेतलेला आहे म्हणल्यावर ना आज बनवली आज बनवली चिकन बिर्याणी असं मी टाकत आहे. तर तो तिथं तुम्हाला कसं सेट तुमच्या पद्धतीनं करायचं आहे ना तिथं तुम्ही करू शकता. मी असं सेट करून घेत आहे सगळं, वरती नावमध्ये फोटो करून घेत आहे. आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही ॲड वगैरे करायचं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही तिथं ॲड करू शकता. जर असं तुम्हाला थंबनेल जर बनवायचं असेल ना तर अगदी सोप्पा म्हणजे सोप्पा पद्धत आहे. तर मी त्याच्यामध्ये अजूनही काही शब्द मी ॲड करत आहे, तर तुम्हीसुद्धा असंच ॲड करू शकता. तुम्हाला जो कलर पाहिजे किंवा आणि वेगळ्या कलरमध्ये किंवा आणि वेगळ्या जो साईज आहे अक्षरांची त्यामध्ये सुद्धा तुम्ही लिहू शकता तिथे, आणि तिथे ऑप्शनसुद्धा आहेत खाली. तर ना खूप सोपी रेसिपी आहे असं एक टाकलेलं आहे मी. आणि त्यात मला थोडीशी कमतरता वाटत होती म्हणून म्हणलं अजून एखादं त्यामध्ये काहीतरी शब्द ॲड करावा म्हणून म्हटलं आणि एखादा शब्द त्यामध्ये टाकते. तर असं मी सगळं करून घेतलेलं आहे. बघा मग तुम किती सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे आणि खरंच ही ट्रिक खूप छान आहे. मला जी मलाही येत नव्हतं त्यावेळेस मी असं शिकून शिकून मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवलेला आहे. आता मी जी अक्षरं जी आहेत ना ती सगळी व्यवस्थित मी सेट करून घेत आहे आणि माझा यूट्यूबचा थंबनेल तयार झालेला आहे. अशा तऱ्हेनं थोडासा वरती खालती जर करायचा असेल तोही करून घेते आणि गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता मी किती सुंदरपैकी असा थंबनेल तयार केलेला आहे अगदी सोप्या सरळ भाषेमध्ये आणि ना दिसायला तर किती छान दिसतोय बघू शकताय तुम्ही. एकदम नाव नाव परत तो फोटो, परत माझा फोटो किंवा खाली दोन लिहिलेली लाईन जी आहेत ना किती छान दिसतात. असं पाहता क्षणी आपण लगेच त्याच्यावरती क्लिक करावं. यूट्यूबवर जर हा व्हिडिओ पडेल ना तर त्यावेळेस तुम्ही पाहता क्षणी क्लिक करावं, असा आपला थंबनेल तयार होऊन जातो.
व्हिडिओ माझा तुमच्याशी शेअर करून झालेला आहे आणि आशा करते की तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं सोपं आणि सिम्पलमध्ये समजलंच असेल. तर काय होतं मंडळी माहीत आहे का, आपण ज्यावेळेस व्हिडिओ टाकतो यूट्यूबला तर त्यावेळेस टाकल्यावरती ना आपला जो thumbnail आहे की नाही त्याच्यावरूनच जे आपले ह्या सबस्क्रायबर आहेत किंवा जी पब्लिक आपलं जे व्हिडिओ बघते की नाही तर त्या थंबनेलवरूनच आपल्याला ते व्हिडिओ आपले ते व्हिडिओ बघत असतात. मग आपला thumbnail असा ॲट्रॅक्टिव्ह असला पाहिजे किंवा तो ॲट्रॅक्टिव्ह असू असण्याबरोबरच तो जास्त असा आपल्याला लगेच क्लिक करावं लगेच बघावं असं अशामध्ये तो असला पाहिजे. त्यासाठी की नाही thumbnail हा अगदी बा पाहता क्षणी त्या व्हिडिओवरती क्लिक करावं, हा नक्की ह्या व्हिडिओमध्ये काय आहे असं तो thumbnail तयार करायचा. म्हणजे जे आपण टायटल टाकतो ना ते टायटलसुद्धा अगदी वेगळं पाहिजे.
वेगळं म्हणजे मी तुम्हाला सांगितलं चिकन बिर्याणी केली, अगदी सोपी, कोणीही करू शकेल असं तुम्ही वेगळं काहीतरी टाकू शकताय. किंवा जर तुम्हाला काहीच जर जमत नसेल ना तर त्या त्याचा फोटो तुमचा आणि फक्त त्याचं खाली नाव एक एवढं सोपं असं जरी तुम्ही टाकलं ना तरी ते तुम्हाला लगेचच व्हिडिओ पाहतील. एका दो एक दोन जरी जास्त व्हिडिओ जरी बघायचा असला ना तरी तो क्लिक केला पाहिजे असा आपण तो टायटल टाकायचा असतो. तर मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओमधून ना तुम्हाला जास्त हेल्पफुल झालेला असणार. मी मी तुम्हाला कन शंभर टक्के सांगते की हे तुम्हाला व्हिडिओ खूपच आवडलेला असणार आहे आणि तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. आणि चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनेलला विसरू नका. चलो बाय, नवीन एका व्हिडिओ घेऊन आपण आणि एकदा भेटू.